ऑल इंडिया पॅन्थर सेनेची त्यामध्ये काय भूमिका असणार आहे?
लोकसभेला संविधान विरोधी भूमिका घेतल्यामुळे संविधान वाचवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे काही सामाजिक न्यायाचं स्वातंत्र्य आम्हाला बहाल केलं, त्याचं अस्तित्व टिकवण्यासाठी लोकसभेत आम्ही मोठी व्यापक भूमिका घेतली आणि त्यामुळेच महाविकास आघाडी यामध्ये मोठ्या प्रमाणात विजयी झाल्याचं दिसतंय. हाच फॉर्म्युला विधानसभेला सुद्धा असणार आहे. प्रश्न एवढाच आहे की देशव्यापी मुद्दा हा संविधानाचा होता, राज्यव्यापी मुद्दा हा आहे की इथे दलित अत्याचारांनी थैमान घातलंय, मुस्लिम आदिवासींवरती हल्ले होत आहेत, गायरान जमिनीवरती रोज जेसीबी घुसतायत. एवढंच नाही तर आपण बघितलं असेल तर आंबेडकरी चळवळीचे काही धार्मिक स्थळ आहेत, तिथं सुद्धा काही धार्मिक संघटनांचा शिरकाव झालेला दिसतोय. त्याच्यामुळे अनुसूचित जाती जमाती, मुस्लिम आणि आदिवासी या सर्वच घटकांच्या अस्तित्वाचा प्रश्न महाराष्ट्रात उभा राहिलेला आहे. हा नेरेटिव्ह आम्ही पुढे घेऊन जाऊन अनुसूचित जाती जमाती, आदिवासी, मुस्लिम यांचं अस्तित्व वाचवण्याचा लढा आम्ही विधानसभेला देणार आहेत आणि विधानसभेला सुद्धा एक मोठ्या प्रमाणात या व्यवस्थेला घरी बसवण्याचं काम आमच्या माध्यमातून करणार आहे.
विधानसभेला ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे साधारण उमेदवार किती असतील आणि आपण महाविकास आघाडीकडे किती जागेची मागणी करणार?
आम्ही लोकसभेला केवळ संविधान वाचवण्याचा अजेंड्यावरती मदत केली. हा एक जन आंदोलनाचा भाग म्हणून आम्ही सहभागी झालो. येणाऱ्या विधानसभेला ऑल इंडिया पॅन्थर सेना ही महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळीतील सर्वात मोठी संघटना आहे. या संघटनेने केवळ दलितच नाही तर मुस्लिम, आदिवासी, बहुजन, गरीब मराठा या सगळ्या आंदोलनामध्ये भूमिका बजावलेली आहे. एवढंच नाही तर अनेक घटकांच्या अन्यायाविरोधात आवाज उठवलेला आहे. त्याच्यामुळे आमचं संघटन हे व्यापक आहे, सर्वसमावेशक संघटन आहे, त्याला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांची भूमिका झालेली आहे. आणि म्हणूनच औरंगाबादला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे महाराष्ट्र अध्यक्ष जयंत पाटील यांना ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष प्रवक्ते यांनी पत्र दिलंय आणि त्याच्यामध्ये आमच्या संघटनेला सन्मानपूर्वक जागा द्यावेत असं लेखी पत्र देऊन मागणी केलेली आहे. त्यांचा आम्हाला रिप्लाय आलाय की कशा प्रकारे कोणत्या जागा कशा जागा अशा पद्धतीचं एक विश्लेषणात्मक आम्ही त्यांना उत्तर देणार आहेत. 4 दिवसापूर्वी दिल्लीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्याशी माझी स्वतःची भेट झाली आणि त्या ठिकाणी सुद्धा महाविकास आघाडीमध्ये आम्हाला सामावून घ्यावं, नुसतं सामावून घेऊ नये तर त्याच्यात प्रतिनिधित्व द्यावं अशी आम्ही भूमिका मांडलेली आणि त्या भूमिकेचं त्यांनी स्वागत केलेलं आहे. महाविकास आघाडीची जी काही बैठक सुरू आहे त्या बैठकीमध्ये आमच्या प्रस्तावावरती चर्चा होणार आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे महाराष्ट्र अध्यक्ष विनोद बोळे यांच्या नेतृत्वात पुण्यामध्ये महाराष्ट्राचं अधिवेशन संपल्यानंतर राज्यव्यापी बैठक संपन्न होईल. त्या बैठकीमध्ये आम्ही सर्व जिल्हा अध्यक्षांना सध्या महाराष्ट्रातल्या राखीव मतदारसंघ आणि असे मुस्लिम आणि दलित बहुसंख्य असलेले मतदारसंघ यांचा आढावा मागितलेला आहे. तो आढावा चर्चेत घेऊन त्याच्यावरच्या जागा त्याच्यामध्ये त्या जागेंचं विश्लेषण करून कमीत कमी जास्तीत जास्त 5 जागा आम्ही महाविकास आघाडीकडे मागण्याचं धोरण ठेवणार आहेत. त्या कोणत्या जागा असतील ते बैठकीनंतर आम्ही या ठिकाणी जाहीर करणार आहेत.
याच्यामध्ये उमेदवारी देताना आपण चळवळीतील कार्यकर्त्यांना देणार आहात की कशा पद्धतीने करणार?
यात जे काही उमेदवार असतील ते आंबेडकरी चळवळीतले लढाऊ उमेदवार असतील, दलित, आदिवासी, मुस्लिम घटकांसाठी लढत असलेले उमेदवार असतील, ते आंदोलक असतील, समाजासाठी लाट्या खाट्या जेल भोगणारे आंदोलक असतील. आमचे उमेदवार हे परचेस केलेले नसणार तर ते आंदोलक असतील, संघटनेतले असतील आणि संघटनेच्या बाहेरचे असले तरी ते या ठिकाणी सामाजिक आंदोलनात सक्रिय असणारे आणि हयात आपली चळवळीत घातलेले उमेदवार असतील, हे स्पष्ट आमचं या ठिकाणी धोरण आहे.
दिला नाही. दुसरा पर्याय काही तुमच्या समोर आहे का?
नाही, आणखी आमची या ठिकाणी प्रामाफेशिया प्रथमदर्शिनी ही चर्चा सुरू आहे. त्याच्यामुळे आम्ही सकारात्मक आहेत, नकारात्मक नाही आहे. त्याच्यामध्ये किंतु परंतु वरती मी आता काहीच उत्तर देऊ शकत नाही. पण आम्हाला आशा आहे की ज्या पद्धतीने लोकसभेला आम्ही संविधान वाचवण्यासाठी व्यापक भूमिका घेऊन मदत केली ते त्याला नाकारणार नाहीत आणि त्यांनीही बघितलंय की या छोट्या मोठ्या संघटनांना त्यांना नाकारून चालणार नाही, त्यांना सन्मानपूर्वक त्या ठिकाणी त्यांचा सन्मान करावा लागेल, प्रतिनिधित्व द्यावं लागेल, हे त्यांना सुद्धा अवगत आहे. त्याच्यामुळे ते नाकारतील असं आम्हाला वाटत नाही. आम्ही त्यांच्या भूमिकेच्या बाजूने सकारात्मक आहेत. तशा 2 बैठका आमच्या त्यांच्यासोबत झालेल्या आहेत आणि त्या दोन्ही बैठकामध्ये त्यांचं सकारात्मक त्या ठिकाणी उत्तर आहे. किंतु परंतु झालं तर महाराष्ट्राची आमची कमिटी त्याच्यावरती विचार करून पुढील निर्णय जाहीर करेल.
परत छोट्या छोट्या घटक पक्षांना सामावून त्यांच्यासाठी अडचणीचाच मुद्दा आहे.
नाही, आम्हाला त्यांच्याकडून ते तसं आलं पाहिजे ना की आमच्यासाठी अडचणीचा मुद्दा आहे. पण आमच्या ज्या दोन बैठका झाल्या त्याच्यामध्ये आम्हाला सकारात्मक दिसत आहे, त्याच्यामुळे आम्ही आताच त्याच्यावरती निगेटिव्ह बोलू शकत नाही. आमची जी चर्चा आहे सध्या ती पॉझिटिव्ह सुरू आहे.
तुमची चर्चा फक्त शरद पवार साहेबांची आहे का शिवसेना आणि?
नाही, आम्ही या ठिकाणी शरद पवार साहेबांशी आमचं असणार या संदर्भात चर्चा आहे. महाराष्ट्र अध्यक्ष जयंत पाटील यांच्याशी आमची चर्चा आहे आणि बाकी जे दोन घटक आहेत त्यांच्याशी आमची आणखी चर्चा नाही.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.